वेरुळ येथे 8 मार्च शुक्रवारपासून महाशिवरात्री प्रारंभ होत आहे. 12वे ज्योतिर्लिंग असलेल्या श्री क्षेत्र वेरुळ येथे महाशिवरात्री यात्रा महोत्सव सुरळीत पार पाडण्याकरिता श्री घृष्णेश्वर देवस्थान ट्रस्ट आणि प्रशासन, लोकप्रतिनिधी यांची गुरुवारी विशेष बैठक घेण्यात आली. या बैठकीत वेरुळ परिसरातील ग्रामस्थांना आधार कार्ड दाखवत थेट मंदिरात दर्शनासाठी प्रवेश देणार असल्याचे उपस्थित विभागीय अधिकारी संतोष गोराडे यांनी यावेळी सांगितलं आहे.
तसेच भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने व त्यांना सुलभतेने दर्शन घेता यावे, कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, पार्किंग, प्रवाशांच्या सेवेसाठी परिवहन महामंडळ सेवा, पोलीस प्रशासन, आरोग्य विभाग, भारतीय पुरातत्व विभाग, महसूल विभाग, वन विभाग, अग्निशामक दल, वेरूळ ग्रामपंचायत आदी संबंधित बैठक उपविभागीय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या बैठकीत दिनांक 7, 8 आणि 9 मार्च दरम्यान पोलीस प्रशासन आणि यांनी विशेष काळजी घेण्याच्या सूचना उपविभागीय पोलीस अधिकारी विजयसिंह ठक्कूरवाड यांनी दिल्या. यात्रा कालावधी दरम्यान येणाऱ्या मार्ग दौलताबाद टी पॉईंट, कसाबखेडा फाटा, वेरूळ, भोसले चौक वळवण्यात आला आहे. तरी महाशिवरात्री दरम्यान या पर्यायी महामार्गाचा उपयोग करावा, असे प्रशासनाच्या वतीने यावेळी सांगण्यात आले. यावेळी तहसीलदार स्वरूप कंकाळ, गटविकास अधिकारी प्रकाश नाईक, पोलीस निरीक्षक धनंजय फराटे, देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष अनिल जोशी, विश्वस्त चंद्रशेखर शेवाळे, उपसरपंच विजय राठोड, माजी सरपंच सुरेश ठाकरे, राजेश वाकलेकर, आम आदमी पक्षाचे प्रदेश युवा संघटन मंत्री सतीश लोखंडे आदींची उपस्थिती होती. Ramlal Nimbhore, AIN news, Khultabad.